श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पिसाचे हे जे शिल्लक तुकडे आहेत ते वापरून खूप सुंदर अशी कमरेची पिशवी शिवणार आहोत. चला तर आपण कमरेची पिशवी शिवूया. याची उंची मी 13 इंच घेतलेली आहे व रुंदी 6 इंच घेतलेली आहे. म्हणजे ही पिशवी शिवून 12 इंच व 5 इंच होणार, कारण की आपल्याला तिला दोन्ही साईडने दुमडायची आहे. हे पहा, हे मी कापड घेतलेलं आहे, हे 13 इंच आहे, ते आपण थोडे थोडे दुमडलेलं आहे. आता त्याला मध्ये दोन तुकडे जोडून दापटीप देऊन घेत आहोत आपण. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सुंदर अशी आपण आज कमरेची पिशवी शिवणार आहोत. याला आजीबाईचा बटवासुद्धा म्हणतात, चंचीसुद्धा म्हणतात. आपण याचा वापर पैसे ठेवण्यासाठी, मोबाईल ठेवण्यासाठी सुद्धा करू शकतो. हे पहा, हे असे आपण याला एक कप्पा करणार आहोत व वरती छोटे छोटे असे दोन कप्पे करणार आहोत. त्यासाठी मी हे जाड असं पॅन्ट पीसचं कापड घेतलेलं आहे, त्याला आपण आता फोल्ड करून घ्यायचं आहे. याच्यावरती अजून एक आपल्याला छोटा कप्पा करायचा आहे, त्यासाठी मी हे एक कापड घेतलेलं आहे, ते आपण आता फोल्ड करून घेऊया, म्हणजे त्याचे धागे निघत नाहीत व आपली कमरेची पिशवी बरेच दिवस टिकते. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती आपल्या ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहिलेलं असतं, साडीची किनार किंवा डिझाईनचा ब्लाऊज पीस जो आपल्याकडे राहिलेला असतो, त्यापासून खूप सुंदर सुंदर पाऊच, पर्स बनवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, हे गुलाबी कलरचं मी कापड घेतलेलं आहे, आपण त्याला आता फोल्ड करूया. हे सुद्धा 13 इंच व 6 इंच असं आहे. उंची 13 इंच व रुंदी 6 इंच. खूप कमी वेळामध्ये आपली ही कमरेची पिशवी शिवून होते. हे पहा, हे आपण यावर ठेवून व्यवस्थित असं टिपा मारून घ्यायच्या आहेत व नंतर आपण ते त्या खालच्या गुलाबी कापडावरती शिवून घेणार आहोत. शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील व पिशवी पटकन शिवून होईल. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडेल ते कापड तुम्ही इथे वापरू शकता. आपल्याकडे बरेच प्लेन ब्लाऊजचे कापडसुद्धा राहिलेले असतात, त्याला लेस लावून जरी शिवलं तरीही खूप छान दिसते. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा.
हे पहा, हे आपण असं उलटसुलट करून आता यावर टीप देऊन घेत आहोत. त्याची उलट बाजूवरती करायची व आपण जे कप्पे बसवले तेही त्याच उलट बाजूला ठेवायचं. व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे सविस्तर. व आता याला आपण डबल डबल टिपा मारून घ्यायच्या, आडवी डबल टीप व उभ्यासुद्धा डबल डबल टिपा मारून घ्यायच्या. हे पहा, या पद्धतीने अशा उभ्यासुद्धा 2-2 3-3 टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे आपली कमरेची पिशवी लवकर फाटत नाही आणि बरेच दिवस आपल्याला टिकते. आजचा हा कमरेच्या पिशवीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजीबाईचा बटवा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा. हे पहा, या पद्धतीने हा आपण आजीबाईचा बटवा असा तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा 3 कप्प्याचा बटवा खूप छान झालेला आहे. कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये घरच्याच कापडामध्ये आपण खूप छान असा आजीबाईचा बटवा तयार केलेला आहे. मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पिसांमधून शिल्लक राहिलेल्या कापडातून ताटावरचे रुमाल व दरवाजाचे तोरण बनवून दाखवलेले आहेत. साडीची ज्या किनारे असतात, ब्लाऊज पीस आपण काही शिवत नाही त्याचे ज्या किनारे असतात त्याचा वापर करून खूप सुंदर असे तोरण तयार केलेत. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.